रडू नका बाबा, रडू नका. आणि तुमचे मुलं बालं किती आहेत?
दोन.
बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव विठ्ठल आहे भालके, मराठी.
बरं, तुम्ही मराठी आहात?
मराठी.
आणि मग या ठिकाणी pandharpurमध्ये कधीपासून आहेत?
मी काहीतरी ते करोना आहे ना, त्या पहिलेपासून करोना मी आल्यावर 12 वर्षाला करोना आलं.
बरं, म्हणजे तुम्हाला 5-6 वर्ष होऊन गेले.
आई काय तर 25-30 वर्ष होऊन गेलं.
म्हणजे तुम्ही इकडे येत आहे आणि घर कधीपासून सोडलं?
इथंच. आता घर तर बरं सोडलो हो. ते करोनामध्ये तर इथं 12 वर्ष राहिलो अंबादासच्या मठात.
बरं, तेव्हा पण तुम्ही 12 वर्ष राहिलात.
हां, तर त्यानं काय म्हणला, जावं लागतं इथं गावाला म्हणला, जायला म्हटलं बे.
रडू नका बाबा, रडू नका. आणि तुमचे मुलं बालं किती आहेत?
दोन.
तुम्ही बघू शकताय या पांडुरंगाच्या मंदिराच्या शेजारीच आम्हाला हे बाबा भेटले आणि केवळ व्हिडिओ बनवायची या अर्थाने आम्ही या ठिकाणी त्यांच्याशी बोलायला आलो नाही. नक्कीच या ठिकाणी बाबांना 2 मुलं आहेत, karnataka Bidar या ठिकाणावरून आलेले आहेत आणि फिरत असताना या ठिकाणी बातमी म्हणून नव्हे तर एक माणुसकी म्हणून आम्ही या ठिकाणी थांबलो आणि बाबांच्या डोळ्यातून अतिशय दुःखाश्रू या ठिकाणी वाहत आहेत. सांगणं एवढंच आहे व्हिडिओच्या माध्यमातून, तुमचे आईवडील असतील, तुमची हीच संपत्ती असते. जोपर्यंत तुमचे आईवडील आहेत तोपर्यंत तुमच्या दोन्ही बाजू भरलेल्या असतात. पण ज्या दिवशी आपल्या जीवनामधून आपले आईवडील गेले त्या दिवशी आपलं अस्तित्व नक्कीच कुठेतरी कमी होतं. आणि या पांडुरंगाच्या वारीसाठी येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तानं असं म्हणतात, जोपर्यंत आपले आईवडील आहेत तोपर्यंत त्यांनी काशी पंढरी करू नये. जोपर्यंत आपल्या घरामध्ये आपले विठ्ठल रुक्मिणी समान आईवडील आहेत त्यांचं दर्शन जर रोज घेतलं तर या पंढरीच्या पांडुरंगाचा सहवास, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे, आपल्या आईवडिलांना जपा, त्यांची काळजी घ्या, त्यांना अनवाणी पायांनी तुम्ही जर या अशा ठिकाणी जर फिरायला लावलं तर त्यांनी जे आपले पालनपोषण केलं, आपल्याला जन्म दिला, ते कुठेतरी सार्थकी लागणार नाही आणि आपल्याला देव किंवा जी नियती आहे, जो निसर्ग आहे, तो आपल्याला कधीच आयुष्यामध्ये आपलं भलं करणार नाही, आपल्याला साथ देणार नाही. नक्कीच बाबांशी आपण संवाद करणारच आहोत. बाबा, तुम्ही घरी जायचं कधीपासून, म्हणजे तुमच्या मनामध्ये आहे का घरी जायचं?
घरी जायचं नाही बाबा आपल्या मनात.
का बरं?
घरी जायचं नाही, इकडेच मरायचं, कोण तर कुठं तर लोटतंय.
पण तुम्हाला मुलं बाळं आहेत तरी सुद्धा तुम्ही तिकडे जात नाही, काय कारण?
मग काय कारण, माझ्या बियाचेच नव्हते तर घरातून बाहेर काढत मी कशाला जाऊ तिथं आता मरायच्या पुढे. माझ्या बियाचे असेल तर मला पोचते.
तुम्ही इतके कष्ट केले त्यांच्यासाठी
मी हैदराबादला जाऊन 7 एकर शेत घेतलो बायको, हां, मेहनत करून कोणाचा बी संडास उचलून घरला येऊन घर बांधलो.
हैदराबादला.
इकडे इकडे पत्र ठेव घालून इकडे बैल राहावं, इकडे म्हशी राहावं.
आता असं संसार केलं ते हाव मेन माणूस तुमच्या गुडघ्यालाच हाव, तर मोरे खानदान बरोबर नाही आम्हाला. ते आमची बायको मरून गेली सरपचावून, मरताच की नाही रानोमाळ झालं काम. आता मी
किती वर्ष झाले तुमची पत्नी वारली?
बरं 17-18 20 वर्ष झालं.
तुम्ही भरपूर मेहनत केली, म्हणजे तुम्ही तिकडे मेंढरं वळली.
आता ते तुम्हासारख्याला म्हटलो, अरे माझं नाव विठ्ठल आहे, कस करा बाबा आता म्हणजे पोरगी लहान आहे रे, आज ना उद्या तर फडकं नेसून भाकरी बोलते.
अरे
पोराच्या होतं तिला आलं तिच्या बरोबर झालं तर तिला खप करते. आता 10-12 वर्षात पोरं लग्न म्हणलं खूप शाने बसलं तर
तुम्ही बघू शकता या ठिकाणी बाबांना अश्रू आवरत नाही आहेत. माझं व्हिडिओच्या माध्यमातून एकच आव्हान असेल, अशी परिस्थिती आपल्या घरामध्ये आली नाही पाहिजे. आणि कोणाचेही आईवडील असो, आपण त्यांना आईवडील या अर्थाने जरी संबोधत असलो तरी स्वतःचे आईवडील जर वाऱ्यावर असतील तर नक्कीच मला वाटतं तुम्ही या जन्मामध्ये येऊन कोणतीच कमाई केलेली नाही आहे. बाबा, तुम्हाला मुली किती आहेत?
मुलगी आहे काय भाऊ,
मुलीकडे तुम्ही जात नाही का?
जातो मुलीकडचे, मुलीकडे जातो येतो मुलीकडं. हैदराबादला आहे मुलगी,
म्हणजे तुम्ही मुलीकडे जात येत असता पण मुलांच्याकडे जात नाही.
जात नाही.
या ठिकाणी तुम्हाला येऊन इतकी वर्ष झाली, तुमचे नातेवाईक मंडळींनी तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न केला का?
आम्हाला नाते मग कोण आहेत आता, नाते खास बियाचेच दूर आहेत बघा. आता नाते पोरगी कवा तर नवऱ्याला घेऊन यायचे आहे, तर कंडक्टर आहे नवरा येतंय, आले की बळगाला घेऊन येतंय, एक रोज राहतंय.
तुमची भाऊबंदकी तुम्हाला शोधत नाही का?
मग भाऊबंद का करता, भाऊबंद कोणाला बी ह्याचं वाईट झालं आणि चांगलं झालं म्हणतात भाऊ. ह्यानं चांगलं राहणे, लखपती राहणे, पोटभर खावणे, फाटके कपडे नेसावा असा आहे राहतो.
बरं बाबा, तुम्हाला पांडुरंगाला काय सांगायचं या जीवनामध्ये येऊन तुम्हाला काय त्याला साकडं घालायचं अजून पण?
काही सांगायचं नाही. मग चलतानाच मला घरात घराव चलता चलता मला कोण घालू रे घरला.
या ठिकाणी माणसाच्या जीवनात येऊन नक्कीच बाबांनी त्यांचे सगळी कर्तव्य पार पाडली, परंतु त्यांच्या मुलांना सुद्धा याची जाणीव राहिलेली नाही आहे. आणि अशा अवस्थेत बाबा आज आपल्याला pandharpurच्या पांडुरंगाच्या या ठिकाणी दिसतात. बाबा, एवढं सगळं तुमच्या बाबतीत झालं तरी तुम्हाला वाटतं का तुमच्या मुलांचं वाईट व्हावं?
नाही नाही वाटणार हो. त्याच्यात चांगलं का होईना मंगळ का होईना असं सोमवार त्याला धोंडा घालावं ठीक का मी मरून जाऊ असं वाटतं मला समजा. करणे ना मला माझ्या बियाच्या काय तर बियात फरक आहे.
मग आता बाबा तुम्हाला या ठिकाणी तुम्ही थांबता, तुम्हाला जेवण वगैरे कसं काय मिळतं रोजचं?
रोजचं जेवण मिळतंय तुकाराम महाराजच्या मठात,
मग तुम्ही तिथंच राहता?
तिथं पारा करतोय मध्ये मी सांच्यापर सकाळपर देवाचं दर्शन होतंय, मी वरून खालून जाईना. हां
मुलीची तुमच्यावर माया आहे का?
माय आहे हो,
मग जोपर्यंत आहे तोपर्यंत मुलीकडे जात राहणार.
जात राहणार की राहतोच की.
चालेल बाबा, असाच तुमचा प्रवास चालू राहो, परंतु मुलगा असेल, मुलगी असेल, आपले आईवडील त्यांनी सांभाळले पाहिजेत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. काशी पंढरी या होतच राहतील, परंतु आपले आईवडील जन्माचे असतात, त्यांची सेवा हीच या ठिकाणी pandharpur आज वसलं कशामुळे आहे, तर पुंडलिकामुळे वसलेलं आहे. पुंडलिकाने आपल्या आईवडिलांची ज्या अर्थी सेवा केली ती सेवा बघून खरोखर द्वारकेचा श्रीकृष्ण तोच पंढरीचा पांडुरंग बनून या ठिकाणी आला. आणि नक्कीच या ठिकाणी येऊन ज्यावेळेस पंढरीमध्ये आला त्यावेळेस आपल्या आईवडिलांना सेवा करत असताना जेव्हा त्याने पाहिलं तेव्हा त्याने आपल्या सेवा करतानाची जी वीट होती ती वीट काढून पंढरीच्या पांडुरंगाला दिली आणि म्हणाला, पांडुरंगा या ठिकाणी उभे राहा, जोपर्यंत माझ्या आईवडिलांची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी तुमचं दर्शन घेणार नाही. आणि आज ही pandharpur नगरी या ठिकाणी वसलेली आहे. अशा नगरीमध्ये अशा बाबांच्या अवस्थेमध्ये यांना पाहिलं असता अतिशय चुकीचं वाटतं. कुठेतरी आजची मुलं, आजच्या नातेवाईक कुठेतरी आज चुकीचे वागताना दिसतात. आणि खऱ्या अर्थाने या वारीच्या निमित्तानं एवढंच सांगेल, आपले आईवडील सांभाळा, आपले नातेगोती सांभाळा, जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत या जीवनामध्ये चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.